नमस्कार, शेतकरी राजामध्ये यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी सत्यवान साळुंके. तर मित्रांनो, बरेच दिवस झालं आपण काम थांबवलं होतं, पण आता अजून शेतकऱ्यांसाठी बऱ्याच शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आल्या की शेतकरी राजा यूट्यूब चॅनल आम्ही भरपूर बघतोय, आम्हाला त्यातून अ, ऊर्जा मिळते व अजून आम्हाला शेती करायला असं जोश येतो, त्याच्यामुळं आता अजून आपण काम चालू केलं आहे. मित्रांनो, असंच एक शेतकरी आहे खेड भाळवणी गाव, पंढरपूर तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील. शेतकरी पासष्ट सत्तर वर्षाचा आहे, पण शहात्तर वर्षाचे त्यांचं वय आहे, पण अजून शेती नव्या जोमानं करतात. हे नरो नवीन तरुण वर्गातल्या मुलांसाठी खरं तर हा व्हिडिओ बघण्यासारखा आहे. मित्रांनो, खेड भाळवणी गावातील अ, एक अ, शेतकरी आहेत, जुना जाणकार शेतकरी आहेत, पूर्वीपासून शेती करत आलेत आहेत. आता आपण इथं त्यांच्याकडे काय आलो आहे की त्यांचा गहू गव्हाची चर्चा ह्या सर्व या परिसरामध्ये त्यांची चालू आहे की सुरेश बापूनं गहू चांगला आणलेला आहे आणि तो गहू आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. सगळ्या गावामध्ये या परिसरामध्ये चर्चा आहे की ह्या वयातसुद्धा अ, निडरपणाने शेती केली, अतिशय जोमानं, कष्टाचं काम शेती म्हणजे आहे आणि ते त्यांनी ही करून दाखवले म्हणून हे त्यांच्याकडे आलोय. पहिल्यांदा आपण त्यांचं नाव घेऊ, नाव जाणून घेऊया. अ, तुमचं नाव सांगा.
सुरेश बाजीराव साळुंके, वय शहात्तर, राहणार खेड भाळवणी, तालुका पंढरपूर.
बर, आता ही गव्हाची चर्चा आहे, गहू एवढा चांगला आणलाय ही बऱ्याच परिसरामधले सर्व लोकांना माहीत झालेला आहे, तरुण वर्गाला माहीत झालेला आहे. मग ही गहू कसा आणला आणि कशा पद्धतीने तुम्ही गहू पिकवला ही स- थोडक्यात आम्हाला माहिती सांगा.
दत्त गुरूंची कृपा.
बर.
मग असंच मी शेती पूर्वी बी करत होतो, मधात काही दिवस सोडली.
बर. हम्म.
सोडल्यानंतर पुन्हा मला ह्या नवीन पिढीने केलेली पसंत पडेना, म्हणून मी पुन्हा ह्या शेतीकडे वळलो.
बर. बर बर बर.
मूळचा मी शेतकरीच आहे.
हां हां हां.
हां, मग गहू एक एकवीस एकोणनव्वद जातीचा मी जो सा हां जात निवडली, सगळ्याला खाण्यासाठी योग्य, त्यामुळं मग ही गहू चांगला आहे असं सरबती कलरचा गहू.
निवडला. बर. बर. सरबती कलरचा आहे.
ह्यात साधारण पन्नास पंचावन्न एका लुंबीमध्ये गहू आहे आणि एक गव्हाच्या ब्याला साधारण नऊ ते दहा फुटवा फुटवा फुटलेला आहे.
हां. बर. हम्म. फणगडे आल्यात. बर.
त्यामुळं ह्या गव्हाची संख्या एका गव्हापासनं जवळजवळ चारशे ते पाचशे बियाणं मिळायला लागलं.
बियाणे मिळायला लागलेले आहेत. हां हां हां. म्हणजे एका अंकुरापासून तुम्हाला चारशे ते पाचशे बियाणे मिळतात. एकदम सूक्ष्म असा त्यांचा अभ्यास आहे मित्रांनो. बरं, आता ही गहू किती एकर आहे?
गहू दीड एकर आहे.
आता किती होईल असा अंदाज आहे तुम्हाला?
गहू होईल की पस्तीस ते चाळीस क्विंटल दीड एकरात.
दीड एकरात चाळीस क्विंटल.
हां,
दीड एकरामध्ये पस्तीस ते चाळीस क्विंटल गहू होईल. आणि सरासरी बाजारात दर किती आहे?
सरासरी बाजारात तीन हजारापासून चार हजारापर्यंत आहे.
बर.
साधारण आपण पस्तीसशे रुपये दर पकडला तर
हां हां हां. पस्तीस क्विंटलचं
सहा लाख ते सव्वा लाख रुपये ह्याचं सहजासहजी होऊ शकतात या चार महिन्यात.
बर बर बर. बघा, चार महिन्यामध्ये बघा, हे तरुण वर्गानं खरं तर ह्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे.
हां,
मित्रांनो, दीड एकर गहू एकसारखा गहू आहे. तुम्ही बघता की गव्हाच्या लोंबीचा आकडा झालेला आहे. हो का, ही गव्हाचा आता दाणे पूर्ण भरण्याची स्टेज आहे आणि ह्या लोंबीला ह्याचं वजन पेलवना, म्हणजे गहू एक नंबर आलेला आहे, ह्यात काय वाद नाही. बरं, ही गहू कशा पद्धतीने केला थोडक्यात सांगा की कसं पहिल्यांदा नांगरट केली?
गहू विशेष म्हणजे मी स्वतः जातीनं उभा राहून पाणी वाफ्यावर धरलेलं आहे.
हां, मग
पाणी दोन वाफ्यावर सुद्धा सोडलेलं नाही. एका एका वाफ्यावर प्रत्येक पाणी धरून येळाची एवढं ऊन लागत होतं तर त्या उन्हात हातावर भाकर घेऊन खाऊन दारं हातानं मोडलेली आहे ती पाणी मुक हां
तवा ही गहू पिकला आहे आणि रात्री सुद्धा तुम्ही रात्रभर दारं धरले.
रात्रभर दारं धरली ती या.
बघा, काय शेतकरी बंधू काय करतात की रासार मोकळं पाणी सोडायचं, मग ती गहू भिजून दुसऱ्या रानात जातो आणि आपल्या खताचं जे पाणी आहे, अंश आहे, तो दुसऱ्या शेतात जातो. तर असं न करता त्यांनी बघा काटेकोरपणे पाण्याचा बंदोबस्त केला. नंतर नांगरटीचं कसं कसं काय काय?
नांगरट केली, दोन बाऱ्या दातरलं, दोन बाऱ्या रोटरलं आणि गहू इसकटून सारं सोडून घेऊन सारं मी स्वतः वाढल्यात या.
हम्म बर बर. बघा, ह्या वयात सुद्धा
पाणी धरत धरत सारं वाढल्यात, त्याला एक दिवससुद्धा मी लावला नाही, मजूर कसलाच लावला नाही,
मजूर मजूर लावला का तुम्ही? बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ह्यातूनच आपला प्रपंच वाढत आहे. जर गडी लावं म्हणजे गड्यावर ह्यांचा विश्वास नाही आणि गड्याने केलेलं काम ह्यांना जास्त करून पटत नाही.
पटत नाही
आता ह्यांनी स्वतः सारं वडलं. आता दीड एकराचं सारं तुम्ही म्हणताल आधी चार दिवस नाही तर एक सारा भिजोस तर दुसरा सारा वाढला, असं केलं ना तुम्ही, म्हणजे मजुराची शंभर टक्के बचत केली.
असं केलंय. हां,
नंतर पुन्हा पुढं काय, मग खताचा मात्रा कसा दिला काय?
खवाचं खताचा मात्रा त्याला पंधरा पंधरा म्हणजे सोपला टाकला एक तीन पोती, पुन्हा युरिया दहा सव्वीस ती एक पाच पोती टाकला आणि खुरपणी करून घेतली या बाया लावून.
बर, हां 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 बर. खुरपणीचं काय? बरं, आता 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 ठोंक ठोकळ माहितीमध्ये जर सांगितलं, विचारलं तुम्हाला, तर दीड एकरा गव्हाला किती खर्च आला असेल तुम्हाला?
दीड एकर गव्हाला एक साधारण वीस पंचवीस हजार रुपये खर्च आला.
पंचवीस हजार खर्च आला टोटल.
हां,
ख आपल्या मशागतीपासून ते आता काढणीपर्यंत येईल.
पा काढणीपर्यंत
तर आता तुम्हाला गहू केवढ्याचा होईल ठोकळ भाषेमध्ये सांग.
गहूचा एक सव्वा ते दीड लाखाचा गहू होईल
बघा, तुम्ही विचार करू शकता, शेती लोक म्हणतात शेती परवडत नाही, पण अशी जर खामक्या माणसांचं जर नियोजन घेतलं आणि अशा पद्धतीने शेती केली, स्वतः मनगट या ठिकाणी झिजवलं, तर शेती का नाही परवडणार? सव्वा लाख रुपये तर त्यांना या गहू होणार ह्यात काही शंका नाही. मात्र त्यांचा खर्च फक्त पंचवीस हजार आला आहे. एक लाख रुपये किती महिन्यात तुम्हाला मिळणार आहे? तर आता नव्याण्णव टक्के गहू काढणीला तयार आहे.
चार महिन्यात.
आठ ते चार दिवसामध्ये हा गहू काढणीस तयार आहे. मग मला सांगा, चार महिन्यामध्ये जर तुम्हाला दीड एकरामध्ये एक लाख रुपये जर मिळत असेल तर शेती का नाही करू नये? तरुण माणसांना, तरुण मुलांना काय सल्ला द्याल तुम्ही?
असं शेती योग्य पद्धतीनं करा, परवडती.
शेती परवडते,
तुम्हाला नोकरीची गरज नाही, कशाची सुद्धा गरज नाही. शेती एक नंबर शेती आहे केली तर.
मन लावून शेती केली पाहिजे.
हां, नाहीतर ह्या कडेला एक दंडाच्या कडेला पाय द्यायचा, चिपली पायातली काढायची नाही, खोऱ्यानं दार आडवं करायचं आणि घरला निघून जायचं. त्यानं शेती तुम्हाला कसलीच परवडणार नाही.
अतिशय लाख मोलाचा सल्ला आहे. काहीतरी करायचं म्हणून लोक सांगतात म्हणून जर केलं तर त्यात परवडत नाही असं त्यांचं मत आहे. शेती स्वतः जातीनं या ठिकाणी रोज शेतात तुम्ही चक्कर मारता.
रोज रोज दोन टायमाला, सकाळ आणि संध्याकाळ शेती आपणाला काम सांगते या.
हां. हम्म, हम्म, हम्म.
आपण काम मतानं करायचं नाही, शेतीनं सांगेल ते काम आपण करायचं.
गवत असेल काय असेल
काय असेल काय बी सांगतंय, पाण्याला आलोय या किंवा खुरपणीला आलंय, अमकं झालंय,
बघा, तर तरुण वर्गानं शेती करायला पाहिजे असं बापूंचं मत आहे. तुम्हाला आता घरच्यांनी ह्यांनी सहकार्य केलं अजून कसं?
भरपूर सहकार्य केलेलं आहे.
हां, आता खुरपणाचं बन हां, आणि खुरपणाचं बी काम त्यांनी बऱ्यापैकी केलंय.
त्यांचं मागणं सहकार्य होतं म्हणून मी मोहरं पळत होतो. त्यांनी बऱ्यापैकी केलं या. पुन्हा
खुरपणाला मजूर किती महिला लावल्या का तुम्ही?
माय खुरपणाला महिना एवढं काय ध्यानात राहिलं नाही.
हां,
एक साधारण दोन तीन हजार चार हजार रुपये खर्च झाला या खुरपणाला.
मै हां, म्हणजे घरच्या घरी स्वतः त्यांनी येतो.
हां,
तुम्ही येत होता का खुरपू लागायला?
ख हां, मी स्वतः येत होते.
खत टाकू लागत होता?
खत टाकला मी स्वतः एकटीनं.
बघा,
त्यातनं आणून दिलं. रोडला व खताच्या पिशव्या होत्या, त्यातनं भरून इथं मी टाकायचून तिनं मागणं आणून दिलं या.
अतिशय विचार करण्यासारखं व ह्यांचं कौतुक करण्यासारखं काम आहे मित्रांनो. या वयात जर अशी खमकी शेती केली आणि त्यांनी दाखवलंय की शेती परवडते या, तुम्ही सुद्धा शेती करा, व्यसनाच्या आहारी जाऊ नका असं यांचं मत आहे. बरोबर आहे.
मग हा बराबर आहे.
तरुण वर्ग सुधारला पाहिजे हीच त्यांचं मत आहे. कुणीही व्यस व्यसनानं खरंच घराच्या घरं उद्ध्वस्त झाले ती, आणि त्यांनी आता ह्यातून धडा घेतलाय की नरू नवीन तरुण वर्गाने शेती कशी केली पाहिजे हे एक त्यांनी चांगलं उदाहरण आपल्या पुढे दिलेलं आहे. बापू, तुम्ही सविस्तर आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद व आभार. अजून तरुण वर्गाला जर काय तुम्हाला सल्ला सांगायचा असेल तर सांगू शकता.
शेती करा, आपल्या वाडवडिलांची पूर्वजांची शेती आहे, शेती करा आणि चांगल्या पद्धतीनं करा, आवडीनं करा.
हम्म, शेती परवडणारी. हम्म हम्म आणि आवडीनं करा असं त्यांचं मत.
पुन्हा पहिली गोष्ट म्हणजे मी स्वतः जुन्या पद्धतीवर शेती करत होतो.
बर बर बर.
मला एक तीन पुतणी आणि तीन चार नातू यांनी बरंच मार्गदर्शन केलं
हां, बर. मार्गदर्शन म्हणजे त्यांची बी एस सी ॲग्री झालेली आहे.
आहे.
आधुनिक पद्धतीची ह्यांच्या नातूंची किंवा पुतण्यांची बी एस सी ॲग्री झालेली आहेत.
हां
बरी बरी पोरं शिकलेले एज्युकेटेड पोरं आहे ती. त्यांनी बापूंना अजून थोडं मार्गदर्शन गे दिलं की आधुनिक पद्धतीची शेती केल्यानंतर बापू खताचा पैशाचा जी इतर खर्च वाढतोय ते कमी झालं पाहिजे, खताचा मात्रा कसा दिला पाहिजे, असं त्यांच्याकडनं मार्गदर्शन म्हणून सा सांगितले संतांनी. संतांनी सुद्धा सांगितलं की फळ ओळखल्याशिवाय खाऊ नये, वाट पुसल्याविना जाऊ नये. आणि बापू आता एवढं वय असून सुद्धा लहान मुलाचं ऐकतात, म्हणजे बापूकडे किती नम्रता आहे हे तुम तुम्हाला ह्यातून तर समजलेलं आहे. जर आपल्याला माहित नसेल तर दुसऱ्याला विचारायला काय हरकत नाही असं बापूंचं मत आहे. बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे.
त्याच्यात कमीपणा नाही.
आणि आणि दुसरी गोष्ट म्हणजे आधी केलं पाहिजे आणि मग सांगितलं पाहिजे जगाला.
बास, पटलं पटलं. नाहीतर आपण स्वतः शेती करत नाही आणि शेती करा आणि चांगलं पिकतंय असं फुकट सल्ला देणारी लय आहे ती. पण बापून आता ह्या परिसरामध्ये करून दाखवले आणि मग बापू तुम्हाला सांगतात की बापूचा खूप मोठेपणा आहे, नावाजण्यासारखी गोष्ट आहे. तर बापू, तुम्ही चॅनलला सविस्तर मुलाखत दिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार व धन्यवाद.
धन्यवाद.